औसा-तुळजापूर महामार्गावर दोन ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात, एक ठार, आठ जण गंभीर जखमी. जिल्ह्यात भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. दोन खासगी बसची धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर काही प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात तुळजापूर लातूर महामार्गावरील आशिव पाटी येथे झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पुण्यावरून लातूरकडे जात असलेल्या एका खासगी बसने दुसऱ्या खासगी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात लातूर तुळजापूर महामार्गावरील आशिव पाटी ते उजनी दरम्यान झाला आहे. खासगी बसमधील दोन प्रवाशांचा यामध्ये जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, तर पंधरा ते वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी लातूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान, या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच जखमी व्यक्तींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लातूरमध्ये अपघातात वाढ. दरम्यान, चारच दिवसांपूर्वी भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचा याच लातूर सोलापूर महामार्गावर भीषण अपघात झाला होता. या अपघातात माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख यांना गंभीर दुखापत झाली होती. त्यांना पुढील उपचारासाठी लातूरला नेले जात होते, परंतु या दरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. आर टी देशमुख यांना पुढील उपचारासाठी लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.